नमस्कार सगळ्यांना. तर दुपारची सुट्टी झाली आणि जेवायला मावशींनी करंजा, चिवडा, लाडू, शंकरपाळी आणली आहे. हे आपण रात्री केलेलं गुलाबजाम, थोडंसं तिखट खावं वाटले म्हणून आपला काळा मसाला कालवलाय. इकडं भाजी आहे, भाकरी आहे, है ना मावशी? इकडं परत नाही भात केला आहे असा मस्तपैकी छान. तर या सगळ्यांनी जेवण करायला. रानात काम केल्यावर अशी भूक लागते का नाही, है ना मावशी? मला इतकी भूक लागली, माझा हातपाय थरथर कापायला लागला. त्याच्यामुळे म्हणलं मावशी थोडं का होईना आपण जेवण करून येऊ.
चला.
जेवायला आलो आम्ही. अनुष्का चल बाळ.
काय नाही
का
माझा शर्ट कसं काय वाटतं?
चांगलं आहे काय असतं तेव्हा त्याला, जसं आहे तसं आपलं आहे का नाही, आहे ना चिवा? चिव पण आमची दिवसभर आमच्याच मागं सारखी लुटूक लुटूक. सकाळ जेवली का नाही ना? मी जेव्हा जेवल तेव्हा जेवाय बसते, तशी जेवत नाही. आणि इकडं मी काय म्हणते, काय टाकलं तिचं काय तरी चालली उचका पाचक.
ती कुठं टाकलं तू? मी बनवलेलं ती कुठं टाकलं?
कसं ग?
काय बनवायचंय?
कुठं टाकलं पण ते? अगं मी बनवलेलं होती गोड दिवाळीचं नाही, दुसरं
दिवाळीचं का?
चला तर या जेवण करायला.
भिंती लाडू.
या सगळ्यांनी गुलाबजाम खायला.
द्यायचं मला द्यायचं.
तू कधी ते टाकले?
गुलाबजाम छान झाले ते धोका
चापटी.
मस्त झाले ते गुलाबजाम. खाऊन बघा मावशी कसं लागतात काय. चिवा छान झालेत का गुलाबजाम?
हम्म.
चिवला ना अनुष्काला लय ध्यान झालं गुलाबजामचं. असू देत, जेवण करतो. बाय सगळ्यांना. तिकडं पडला होता तिथे सापडला.
किती दिवस झाले ग.
काय म्हणते चिवा मग?
काय नाही.
काय नाही, शेंड्या का बांधल्यात? हम्म कशा समोर नाहीत बांधत ह्या, इथं थोडीशी अशी पुढं गेस काढतात आणि हिथं बांधतात, हिथं असे इथं आणि इथं.
अगं चुप.
त्याचे केसच येत नाही.
हो गो बाय बाय बाय. चला तर काय नाही झालं आजचं.
नाही तर कुठे ग?
मावशी दोन वाजता गेल्या, कारण सकाळी नऊ वाजता आल्या होत्या. मस्त वाटायला लागले. एक तीन लाईनी आपल्या पूर्णपणे काढून झाल्या, इथून तिथून सगळं गवत बाहेर टाकून झालं. आता दोन लाईनी राहिलेल्या आहेत. आता उद्या मिस्त्री पण यायच्यात, मिस्त्रींच्या हाताखाली, आणि मावशी पण यायच्या म्हणल्या. मग बघूया आता कसं व्हायचं आहे काय नियोजन. आज येतील संध्याकाळी, त्यांना जरा उशीर होईल तरी नऊ साडेनऊपर्यंत येतील.
हम्म.
त्यांची एक दोन कामं होती पुण्याला, त्याच्यासाठी ते गेले तर इथं.
ये ये, तुला वाचवते मी.
है ना चल काय म्हणता अनुष्का मॅडम मग?
काय नाही.
काय नाही, झोपा जरा बाय बाय उन्हात तानाचं. उद्यापासून शाळा आहे.
हम्म.
ओ
कशाला सारखा त्रास देते ती, ठेवून या जा किचनमध्ये जा.
इथं पडलेलं होतं.
भुन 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 भुन. पप्पा नसल्यावर लय चालतं दोघीचं भांडणं लय चालत्यात. आणि पप्पा जर घरी असलं ना अशा सद्गुणी बाळासारख्या वागतात ना. चिव तर पाराशी आहे ना अनुष्का? असू द्यात तर बाय सगळ्यांना. लोणचं करायचंय मला अजून. आता आपला जो मसाला आहे, म मेथ्या मोहऱ्या भाजायच्यात, हळकुंड तळायच्यात, हळद करायची आणि ते लोणचं घालायचे, तेल गरम करायचं, तेल थंड करायचं.
तू काय तुझे मॅनर्स नाही आहे का थोडा?
का म्हणून भांडणं करताय? गपकी चिवा. असू द्यात तर बाय सगळ्यांना. आता लागते इकडच्या कामाला घरातल्या.
का पाहू.
Bye bye.